हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आम्ही ना आता चाललो आहे कोपरगावला. तर कोपरगावला आहे ना आज महिला दिनानिमित्त आहे ना कार्यक्रम आहे. तर तिथं मला बोलवलेलं आहे, सत्कार करायचा आहे, कारण आपला फॅशन शो झाला महिला दिनानिमित्त, तर तिथं नंबर आलेला आहे माझा. तर त्याच्यामुळे ना ते कोपरगावला बोलले की ना तर तिथं तुझा पण सत्कार करू. तर मी, मम्मी आणि मम्मीचा पण होणार आहे सत्कार. ते शिवण क्लासेस चालू आहे सरकारी, तर त्याच्यामुळं मम्मी तिथं जॉईन झालेली आहे, तर तिथंच कार्यक्रम आहे. तर आता जायचं आहे आम्हाला, स्टुडंट पण येत आहे माझ्या. आम्ही ना आता निघालेलो आहे कोपरगावला. इकडं कांबळे ताई पण आले आणि पुढून जाता जाता एका मुलीला पण घ्यायचंय, राणीला तिथून. काका.
पोरी घेतल्या काय तीन सोबत?
नाही.
मला इकडे वरती.
हा का?
पुढे घे.
हा, ती तिथं. हा, कोणाचं? नाही, तिचे पप्पा इथं.
ती इकडे बसली होती वाटतं ना. कुठं बसती इथं ती?
चल, कॉटन दे. हा, कॉटन दे, आयलायनर दे.
शूटिंग.
डबे पाहिले का वॅक्सचे? घ्यायचे कोणाला वहिनी मोठे?
एवढा मोठा काय करायचा
घ्यायचा का राणी
हां,
आपल्या घरपुरते?
तुम्हाला काही घ्यायचं का? स्क्रब काही
घ्यायचे ना, स्क्रब घ्यायचे.
फेशियलचा बेल्ट घ्यायचा का एखादा?
नाही नाही, ऐक ना, फॅशनचे ते ॲप्रन आहे का? ते खट्टीवाले नाही बरं का,
विटॅमिन सीचा घेऊ का हो?
हा घ्या ना, छान राहतो विटॅमिन सी.
लिक्विडवाले.
लाईनर आणखी काय बोलली?
असं असं
कॉटन.
कॉटन कॉटन डायरेक्ट तो पॅक दे. आयलायनर
कॉटन संपलं.
हे नेल्स पण आहे. नेल आर्ट केलेले आहे का नेल्स?
आहेत.
हे केअराचे के वरती
हा, फॅशन
हो, भारी दिसतंय या सगळे एकसारखे.
भारी दिसतात ते लावलं.
गर्दी हटवली का? मोकळं मोकळं वाटतं थोडं
कुठली?
हम्म.
दुकानात.
तिथं पुढच्या दिसतात.
फॅन लाव ना, एक नंबरचं बटन दाब ना.
नका नका नका, गरम नाही, गार आहे चांगलं.
अहो, आणखी गार वाटेल, थंडी वाजेल.
आम्ही ना ही चेअर घेतली आता ॲब्रोसाठी, न्यू चेअर. बाबा चांगली बसव चेअर, नाही तर आमचे कष्टावर होते ना उलटे.
हॅलो. हाँ, देखा है. समीर को
अजून मंडे आहे ना, ऑफर ठेवली सरांनी.
कुछ नहीं, वहां जाने का है और ये करने है खाली. वो आप बोलने का हॉकर्स लाइसेंस होना बोलता सर मेरे को.
अ बाबा, लय जड आहे मम्मी.
मग त्याच्यावर पूर्ण हे आहे ना.
पुरती बाई बसायची त्याच्यावर.
हाँ हाँ.
हे पाय काय गोळा करून.
हे ना, ही हेवी वाली चेअर दिली आपण 1.5 टनाची.
सर गेले जड.
याच्यावर कितीही किलो बसला तर
बाबा खरंच लय जोड आहे ते.
हा.
होणार नाही खराब. आणि याला 6 महिने गॅरंटी तुम्हाला चेअर. काही झालं 6 महिन्यात तर आपण ते पार्ट बदलून देऊ.
लगेच. ओके.
कोणाचे पार्ट बदलायचे?
चेअरचे.
चेअरचे का?
सर, ते कुठे?
आय पोरा घेशील पायो पाडून.
ए बाबा.
प्लेट घेतो इथून
नको रे, पाया पड.
हा, मागच्या साईडने.
कुठे ताकद आहे.
हे पण आहे आपल्याकडं.
सरांचा शॉप आहे.
हे जर पाहिजे तर हे तुम्हाला शायनिंग वाला.
सर, शॉपचा ॲड्रेस सांगा ना मग.
आपलं सौंदर्य कॉस्मॅटिक, प्रगत कॉम्प्लेक्स, कोपरगाव बस स्टँडच्या समोर. नंबर, मोबाईल नंबर 9975544600. पार्लरचं आपल्याकडं सर्व मटेरियल भेटतं.
होलसेल.
एकदम होलसेलमध्ये.
होलसेलमध्ये. बाकी सर्व याच्यात आता वुमन्स डेची स्पेशल ऑफर, सगळ्या प्रोडक्टवर 20% एक्स्ट्रा डिस्काउंट.
आणि मेकअप?
सरांच्या ऑफर राहते अशा दिवाळीला, दसऱ्याला.
मेकअप प्रोडक्ट आणि ते कंपनीचं ए केअरचं.
हा, ऑफर राहते ऑफर मध्येच हा. वजन लागन तिला, वहिनींचं वजन कमी.
नवीन आहे, एक मिनिट बाजूला उतरा
सरांना बसून द्या ना
सरांना.
अरे सर, आयडिया तर आम्हाला सांगा ती.
अरे ही हे फक्त कटिंग होईल, स्ट्रेटनिंग होईल, स्मूथनिंग होईल, कॅरेटिन, बुटॉक्स सगळं करता येतं तुम्हाला.
आता आपल्या पार्लरमध्ये
टेका मग मागं टेका जाईल.
हं?
अरे एवढं नाही वाढायचं आहे बाळा.
9:30.
मग ते जाई ना का?
मग ते आता ते हे ते तिचं वजन नाही ना त्या तिचं.
आ!
एक मिनिट उठू बरं तू. इकडं बघ.
ही मामी कशी वाटते?
कशी वाट?
मेकअपसाठी का असं बाहेर?
नाही, बाहेर जायला
नाही नाही, बाहेर जायला.
छान आहे.
हा.
ट्रॅव्हलिंगसाठी.
कमी, सगळ्यात कमी 1600 पासून.
हिचं कापड पण प्रोफेशनल वाटते थोडी.
कापड. कापडी जर घेतली तर
कशी वाटते काका ही? चांगली वाटते.
सामान पण भरपूर.
हा, कपडे.
बसन. ती वाढवता पण येणार आहे ना इथं वरती काय डबल आहे.
हॅलो, हा, ते आलं नाही म्हटलं.
हम्म.
इथं आहे का? मी हाऊस मध्ये. हा, वन साइडच हवी ना?
हम्म.
हा.
दीदी, याच्यात कलर आहे.
पाणी गार राहतच नाही.
हा, ब्राऊन एक दोन.
एवढं मोठं काही कामाचं
महिला
ए, राहू दे,
नाही.
दिनानिमित्त.
राहू दे. नाही हो, मेकअपला बाहेर ऑर्डरला उपाशी त्या दिवशी आम्ही अक्षरशः उपाशी घरी आलो
छोटाच छान आहे.
नाही पाहिजेच.
माहिती का, एवढा मोठा.
डब्बा घेऊन जायचा ना.
हा ना.
हा, छान आहे.
वेगळं काहीतरी.
हा छान आहे. हा छान आहे दीदी, भरपूर बसेल याच्यामध्ये पोहे वगैरे काही पण आहे बाई. त्याच्यात वरती भाजी, खाली पोळ्या किंवा मग पण झाकण थोडं लूज आहे याचं गं.
सिलेंडर पाहिजे.
हीच डिझाईन पण छान वाटते मला. असं वाटतं एवढं उचकून काही उपयोग नाही.
चांगली आहे.
हा, बघून त्याला तीन कप्पे पण आहे, कप्पे पण आहे.
हम्म.
तिसरा क्रमांक मिळवला. तिसरा क्रमांक मिळाल्याबद्दल आपण आपल्या संस्थेच्या वतीनं आपण त्यांचा छोटासा पहिला आलेला पहिला सत्कार करणार आहे. मूर्ती छोटी पण कीर्ती महान आहे, कारण त्या आज महिलांचं सेंटर चालवतात. आपलं असंच सर किती 150 महिलांचं सेंटर चालवतात तासमध्ये. मुलगी खूप ऍक्टिव्ह आहे कमी वयामध्ये. म्हणजे तुम्हाला इथं त्यांना बोलवण्याचं कारण काय का कमी तुम्ही सगळ्या ताई तुम्ही
हॅलो, घरी
तिसरा नंबर आहे.
मी बाहेर.
टाळ्या वाजवा अपेक्षा मॅडम. नाही नाही, लगेच नाही. तुला शुभेच्छा, खूप मोठी भरारी. आम्ही तुझ्या पाठीमागे आहे. लवकर आम्ही तुझ्या पाठीमागे आहे.
तर आमचं ना इथलं सत्करण ते झालेलं आहे. आम्ही ना आता चाललो आहे मॅडमच्या शॉपवरती पार्लरला. तर आज वुमन्स डे ना, तर मॅडमला गिफ्ट पण द्यायचं आहे आणि मग मॅडमला भेटू पण आम्ही. तर आता चाललो आहे मॅडमकडं.
इकडे जाऊन ना.
तुम्ही इकडे या थोडं.
आता नाही येत ना.
सिद्धिका, तुम्ही येते बरं का?
ते बाल बरोबर नाही आले बरोबर ते.
मॅडम, गिफ्ट कसं वाटलं?
तिजोरी द्यायचं ना, पर्सनी काय होतं?
सरप्राईज दिल्याबद्दल खूप छान वाटलं.
Thank you.
Sir, तुम्हाला काहीच नाही बरं, कारण आज वुमन्स डे ना.
आज वुमन्स डे असल्यामुळे यावेळेस सरांना काही
आम्ही इकडं आता उसाचा रस घेण्यासाठी आलोय. तर लय गरम होत होतं. मम्मी आणि काका पिणार आहे, मला नाही आवडत उसाचा रस. कसं आहे? थंड आहे, थंड आहे. दादाला काहीतरी थंडच घेऊ ना. आम्ही ना आता चाललोय तिकडं जिकडं सत्कार झाला होता तिकडं, कारण राणीन ते ना तिकडं मेकअप बघत होते, तिथं मेकअप दाखवणार होते. तोपर्यंत आम्ही ना आमचे बाकीचे कामं करून घेतले. तर आम्ही आता त्यांना घेतो, मग आम्ही काहीतरी थंड घेऊ. मम्मीने आणि त्यांनी घेतलं आहे थंड, मग आम्ही घेऊ आणि डायरेक्ट घरी जाऊ आम्ही आता.
नेमकी कोण?
हा ना मग, कोण?
थंड काय काय?
सगळं थंड दिसतंय. थंड काय काय? काय घ्यायचंय?
हो काका, थंड काय काय?
लस्सी है, आईस्क्रीम है, कोल्ड ड्रिंक है.
हॅलो, नको चिकू. हॅलो.
चिकू, चिकूला लय भारी वाटतंय आपण.
चिकन मस्ती आज सकाळपासून कोणी मस्ती करायला, मस्ती करायला पाय धरतो पाय.
येईल ना मध्ये धर. ठेव रे खाली, टेकव दादा.
थांब, मी पुढं उठतो.
हां, अशी कर. तसं राहू दे. जात राहू दे, घेता येईन तिकडं. काय चिक्या, असं नाही करू बेबी. चल चिकी बाई, म्हणजे चिक्की ग. काही सामान नाही ना गाडीत? नाही, म्हणजे सेम नाही, पण थोडंसं सेप वेगळं आहे.
मला तसं मोठे.
थांब.
ही इकडे घेऊ का आता?
हे कंटेन सेमच.
ही इकडे घेऊ, ही इकडे थांब, ही इकडे घेऊ.
आ.
याला, हा, याला धरायचं नाही, थोडं वेगळं आहे, बरोबर.
याच्यावर मम्मी हेअर कट पण होईल, म्हणजे या हिशोबाने लावशील.
दोन आयब्रो पण चालते.
हा.
आहे ना हेअर कट पण.
याच्यावर पण हेअर कट होईल, काय प्रॉब्लेम नाही, तिथून ड्रायर जोडून.
घ्या. झाडून घेऊ केलं, थांबा, तिच्या खाली लय घाण.
छान आहे ना मॅडम, काशीचीच पार्लरमध्ये.
सेम, हा, अशीच.
तिचा तो बॉक्स खाली ठेवस तिकडे.
खुर्ची त्याच्या चौकोनाखाली.
हा.
ते कुत्रे घेऊन जाईल तो.
हा, किती मोठा आहे तो. मी ना आता जेवण करते. सकाळी आम्ही स्वयंपाक करून गेलो होतो, भेंडीची भाजी, पोळी. आता यांना लय भूक लागली. दुपारी सरांनी तिथं नाश्ता बोलवला होता, नाश्ता केला आहे, पण आता भूक लागली मला. वडे खाल्ले होते आम्ही दुपारी. आता मस्त भेंडीची भाजी, परत श्रीखंड, पोळी. आता मी जेवण करते, मग नंतर फ्रेश होईल, कारण भूक लागलेली मला लई. मम्मीचे चालू आहे कस्टमर, मम्मीचं चालू आहे स्वयंपाक. तर शेपू पालकाची भाजी बनवली आहे, इकडं भाकर बनवली आहे. इतकं थकलेलो आहे ना आम्ही आज, म्हणजे आले आल्याच इतके कस्टमर चालू झाले. म्हणजे आम्ही येतच होतो रोजनी, तेच आमच्या गाडीच्या पाठीमागं कस्टमरच्या गाड्या चालू होत्या. आले आले मम्मीने कस्टमर केले. मग आता आज चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तर आता किती वाजले? 8 वाजले. तर स्वयंपाक झालं, भाजी झाली का लगेच आम्ही जेवण करू. आणि चिकूची मस्त झोप चालली इकडं. त्याला तिथं झोपावं लागत होतं, त्यांनी त्या गोण्या सगळ्या तोंडात धरून ओढून काढल्या आणि आता मस्त झोपलाय. चिकू, आय चिकू, चिकू, चिकू. डोळे उघडेले वाटतं त्यांनी तिकडून.